सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक तीन मधील अपक्ष उमेदवार समाजसेवक दशरथ उर्फ बाबुराव जमादार यांना टीव्हीचे चिन्ह मिळाले आहे. प्रभागात त्यांची लढत भाजप काँग्रेसशी होणार आहे. जमादार यांनी गत अनेक वर्षांपासून सामाजिक बांधिलकीतून समाजहिताची कामे केली असून आपल्या विकासात्मक कार्याच्या बळावरच ते निवडणुकीत उतरले आहेत. प्रभागातील काही लोकांच्या दादागिरीला न जुमानता नागरिकांनी मला विकासाकरिता निवडून द्यावे असे आवाहन अपक्ष उमेदवार समाजसेवक दशरथ उर्फ बाबुराव जमादार यांनी आपल्या प्रतिक्रियेतून व्यक्त केले आहे.
सातत्याने त्यांनी माझ्यावर अन्याय करतच आले. यावेळी मी त्याच पद्धतीने केलेत म्हणून मी अपक्ष म्हणून अर्ज ठेवलं आणि आता टी व्ही म्हणून चिन्ह मिळाले. तो की मी अजून मला चिन्हच मिळालं नव्हतं तर यांनी दादागिरी गुंडगिरी करत आहे. माझ्या कार्यकर्त्यांना वडावडी करून आत घेऊन जात आहेत आणि पोलीस प्रशासनानं सुद्धा त्यांनी अंगावर जात आहेत. तर मला एक पोलीस प्रशासनाला आणि सी पी साहेबाला एक विनंती आहे, जर हे लोक प्रभाग तीनमध्ये मी उमेदवारी अर्ज भरून जर मी प्र प्रचार करायला निघत असताना जर ह्या लोकांनी जर असंच जर करत असेल तर त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
या प्रसंगी जमादार यांचे समर्थक उपस्थित होते.